आज आपण रिअल हलवापासून सुंदर अशी ज्वेलरी घरीच बनवणार आहोत, तेही अतिशय सोप्या पद्धतीने. तर सर्वात आधी मी दुहेरी धागा ओवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये गोल्डन मनी ओवून घेतलेले आहे. आपल्याला हे कुठेतरी बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हा मनी लोटू तेव्हा आपल्याकडे तो वापस येणार नाही, टाईट होऊन जाईल. तर सर्वात आधी दुहेरीमध्ये आपल्याला halva घालून घ्यायचा आहे, त्याला अटकून घ्यायचं आहे छान असं, जेणेकरून ते निघणार नाही. आणि नंतर गोल्डनच्या मण्याने त्याला लोटून द्यायचं आहे, म्हणजे ते पॅक होऊन जाईल. अशा पद्धतीने आपल्याला सुंदर अशा लड्या तयार करता येईल. आता याचा यूज कुठे करायचा, तर सर्वात आधी मी ब्लॅक शीट घेतलेली आहे आणि त्याला गोलाकारमध्ये कट करून घेत आहे. तर आपण इथे कोणत्याही शीटचा वापर करू शकतो, कलरचं कोणतं बंधन नाही आहे की आपण हाच कलर घेऊ शकतो. मला थोडं मोठं वाटत होतं तर मी थोडं छोटं करून घेतलेलं आहे आणखी. आता आपल्याला यापासून पेंडॉल तयार करायचा आहे. तर सर्वात आधी मला ग्लू लावून घेत आहे. आता इथे तुम्ही कुठल्याही कुंदनचा वापर करू शकता किंवा कुठल्याही मोत्याचा मण्याचा वापर करू शकता. मी इथे हलवाच वापरलेला आहे आणि याला मी बॉल चेन वापरत आहे रेड कलरची. तुम्ही पेंडॉल हे कसंही क्रिएट करू शकता बघितल्यानंतर. तर याला दुहेरीमध्ये रेड कलर लावून घेत आहे मी. आता आपल्याला गोल्डनने एक आणखी राऊंड घ्यायचा आहे. आता ह्या आपलं पेंडॉलचा अर्धा भाग तयार झालेला आहे. आता आपल्या त्याच्या भोवतालमध्ये पूर्ण गोलाकारामध्ये आपल्याला halva लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं हे पॅच तयार करून घ्यायचं आहे आणि या पॅचचाच वापर करून आणि आधी जी आपण लडी केली होती या लडीपासूनच पूर्ण ज्वेलरी तयार करू शकतो. या दोनच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर आपला पॅच तयार झालेला आहे. आता बघा, आपण ही जी लडी तयार केली होती याला जर आपण इथे चिपकवलं आणि मागून आणखी एक पेपर लावला आणि जी हुक राहते याचीवाली ती हुक शेंड्यावर लावून घेतली टोकावर, तर ही आपली बिंदी तयार होते. आणि या लडीला आपण जर मधात लावून घेतलं पॅचला तर आपल्या दंडाला हाताला घालण्यासाठी हे छान असं यूज करू शकतो आपण. म्हणजे जागा सोडून थोडं पुन्हा आपल्याला काम करायचं आहे. या बारीक हलव्यापासून आपण कानातल्याचे वेल अशाच पद्धतीने गुंफून तयार करू शकतो, कानातले तयार करू शकतो. आणि या पॅचला जर डायरेक्टमध्ये आपण हुक इथे लावली तर हे आपले कानातले तयार होईल. अशा पद्धतीने आपण यापासूनच सर्व काही तयार करू शकतो. अंगठीचे बेस मार्केटमध्ये मिळतात, तेही आपण डायरेक्ट चिपकून करू शकतो. चौफेरमध्ये जर आपण ही लडी लावली आणि खाली पेंडॉल लावलं मोठ्या आकारामध्ये तर आपला हा गळ्यातला सुंदर असा हार तयार होतो. आहे ना खरोखर करायला सोपं. तर आपल्याला हे ज्वेलरी बनवणं कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.